शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांनी आज शिवतीर्थावर जाऊन मनसे प्रमुख राज ठाकरे यांची भेट घेतली. कौटुंबिक भेटीनंतर ठाकरे बंधूंमध्ये आज पहिल्यांदाच राजकीय बैठक झाली आहे. महानगरपालिका निवडणुकीसंदर्भात दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये बैठक झाल्याची माहिती समोर येत आहे. राज ठाकरे यांनी उद्धव ठाकरे मध्ये तब्बल सव्वा दोन तास बैठक झाली. शिवतीर्थावरील या बैठकीला संजय राऊत आणि अनिल परबही उपस्थित होते. समोर आलेल्या माहितीनुसार उद्धव ठाकरे राज ठाकरे यांना दसरा मेळाव्याचं निमंत्रण देण्यासाठी शिवतीर्थावर आले असल्याची चर्चा सुरू आहे. यावेळी दोन्ही ठाकरे बंधूंमध्ये तब्बल सव्वा दोन तास चर्चा झाली. या चर्चेला अनिल परब, संजय राऊत यांची देखील उपस्थिती होती. राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्यामध्ये यावेळी पालिका निवडणुकीच्या वाटाघाटीची पहिली बैठक पार पडली आहे. सर्वात मोठी बातमी म्हणजे येत्या दसरा मेळाव्यात मनसे आणि शिवसेना ठाकरे गट यांच्यामध्ये युतीची अधिकृत घोषणा होऊ शकते, अशी चर्चा आता सुरू झाली आहे. दरम्यान या भेटीवर आता राजकीय वर्तुळातून प्रतिक्रिया येण्यास सुरुवात झाली आहे. उद्धव ठाकरे सोबत मनसे बाबत चर्चा झाली आहे. मनसेबाबत हायकमांड सोबतच्या चर्चेनंतर निर्णय होईल, अशी प्रतिक्रिया काँग्रेसचे नेते विजय वडेट्टीवार यांनी दिली आहे. तर दुसरीकडे समविचारी पक्षासोबत जाण्यासाठी नेहमीच तयार आहोत, अशी प्रतिक्रिया राष्ट्रवादी शरद पवार गटाचे नेते खासदार सुप्रिया सुळे यांनी दिली आहे. अधिकृतरित्या आमच्यामध्ये बैठका सुरू आहेत, असं मनसे नेते अविनाश जाधव यांनी म्हटलं आहे. दरम्यान ठाकरे आणि मनसे यांची युती झाली तर महायुतीला फारसा फरक पडणार नाही नसल्याची प्रतिक्रिया मंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी देखील दिली आहे. ठाकरे बंधू एकत्र आल्यास काही होणार नाही, असं भाजप नेते मुनगंटीवार यांनी देखील म्हटलं आहे. काही दिवसापूर्वी राज ठाकरे यांनी मातोश्रीवर जाऊन उद्धव ठाकरे यांची भेट घेतली. आता आता उद्धव ठाकरे यांनी राज ठाकरे यांची भेट घेतल्यानंतर तर्कवितर्क लावले जात आहे. त्याचबरोबर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका देखील जवळ आलेल्या आहे. त्यामुळे सर्वांचं लक्ष राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे यांच्याकडे लागून आहे. विरोधकांनी राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकत्र आले तर फारसा फरक पडणार नाही, असं संकेत देखील दर्शवले आहे. पण दसरा मेळाव्यामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे हे एकाच मंचावर दिसू शकतात. येणाऱ्या काळामध्ये राज ठाकरे आणि उद्धव ठाकरे जर एकत्र आले तर स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकामध्ये त्यांच्या पक्षांना फायदा होईल का, हे देखील बघणं गरजेचं ठरणार आहे. या संपूर्ण घडामोडीबद्दल तुमचं काही मत असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा आणि व्हिडिओ आवडला असेल तर सर्वात आधी चॅनलला सबस्क्राईब नक्की करून जा.